पुन्हा मंदिरातील चोरीच्या घटनेने नागरिकात घबराटीचं वातावरण. राजराजेश्वरी मंदिरातील दानपेटी गायब. श्री कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना हुपरी या ठिकाणी असलेले राजराजेश्वरी मंदिर येथे कारखान्याचे सेक्युरिटी गार्ड सदैव तत्पर असताना देखील या मंदिरातील काल रात्री अज्ञात चोरट्यांनी दानपेटी चोरून नेली होती. ही माहिती सकाळी मंदिरात आलेल्या नागरिकांच्या लक्षात आली असता त्यांनी हुपरी पोलीस स्टेशनला माहिती दिली. हुपरी पोलीस स्टेशनमधील कर्मचाऱ्यांनी श्वान पथकाच्या साहाय्याने हे दानपेटी शोधून काढण्याचा प्रयत्न केला असता शेजारीच असलेल्या एका स्टीलच्या दुकानाच्या बाजूला ही दानपेटी आढळून आली असून अज्ञात चोराविरुद्ध हुपरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झालेला आहे. अशा प्रकारचे अनेक गुन्हे घडत असून एकाच आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा मंदिरातील चोरीची प्रकरण झाल्याने नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तेव्हा प्रशासनाने हुपरी शहरातील कडक नजर ठेवून पोलीस गस्त वाढवून सध्या होत असलेल्या गुन्ह्यांना आळा घालण्यात यावा, कारण अशा गुन्ह्यातून नागरिकांच्या जीवाला देखील धोका होण्याची शक्यता आहे, असे नागरिकातून बोललं जात आहे. ही दानपेटी शोधून काढण्यासाठी हुपरी पोलीस स्टेशनला यश आल्यामुळे नागरिकातून समाधानही व्यक्त केलं जात आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई.